नमस्कार. आपल्या जिल्ह्यात व शहरात येत आहे एक अशी प्रॉफिटेबल बिझनेसची संधी, ज्यामुळे होणार भारताचा 100% विकास आणि तुम्हालाही मिळेल भरघोस नफा कमवण्याची सुवर्णसंधी. देशातील सर्वश्रेष्ठ आणि विश्वसनीय एज्युकेशनल ब्रँडच्या माध्यमाने Podar Education Network. सन 1927मध्ये पोदार एज्युकेशन नेटवर्कची स्थापना झाली आणि आज एकूण 149 इंटरनॅशनल शाळा आणि 100हून अधिक पार्टनर शाळांच्या मार्फत Podar Education Network वर्षाला 2,50,000 विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे. आमच्या संस्थेचा पाया रचला आहे भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी. ते पोदार ग्रुप ऑफ स्कूलचे पहिले अध्यक्ष होते. त्यांची दूरदर्शी विचारधारा आम्हाला आजही आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहण्याची प्रेरणा देते. आज पोदार एज्युकेशन नेटवर्कला टाइम्स ऑफ एज्युकेशन, नवभारत, फोर्ब्स इत्यादी जगप्रसिद्ध संस्थांनी विविध पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे. यामुळेच Podar Education Network एक वर्ल्ड वाईड ब्रँड म्हणून नावारूपास आलेले आहे आणि हा इंटरनॅशनल ब्रँड आपल्याशी एक लाँग टर्म पार्टनरशिपचा हात मिळवण्यासाठी उत्सुक आहे. जर तुम्ही देशाच्या भविष्यासाठी योगदान देऊ इच्छिता आणि तुम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये गुंतवणूक करण्यात रस आहे, तर आपल्यासारख्या कर्तृत्ववान आणि पॅशनेट व्यक्तीसाठी Podar Education Network घेऊन आलंय एक अद्भुत संधी. पोदार लर्न स्कूल, एक विश्वस्तरीय CBSE शाळा आपल्या गावामध्ये आपल्या लोकांसाठी. हो, आता शिक्षणाने समृद्ध होणार देशातील प्रत्येक घरदार आणि हे स्वप्न साकार करणार तुम्ही आणि पोदार. कारण Podar Education Network आपल्या शाळेचा पाया रचण्यापासून ते आपली शाळा यशस्वीरित्या कार्यरत होईपर्यंत प्रत्येक पावलावर तुम्हाला साथ देण्यासाठी तत्पर आहे. तर ही स्वप्नांची शाळा सत्यात अवतरण्यासाठी आणि आपली स्वतःची पोदार लर्न स्कूल सुरू करण्यासाठी तुम्हाला केवळ 4 अटी पूर्ण कराव्या लागतील. पहिली अट, 3 कोटी रुपयांची गुंतवणूक. दुसरी अट, किमान 1.5 एकर जमीन. तिसरी, तुमची जमीन कोणत्याही पोदार इंटरनॅशनल स्कूल किंवा पोदार लर्न स्कूलच्या 25 किलोमीटरच्या परिसरात असता कामा नये. चौथी, पोदार लर्न स्कूल फक्त भारतातील छोटी शहरे आणि गावांच्या शैक्षणिक विकासाकरता आहे.
मेंटॉर स्कूल तुम्हाला या इन्व्हेस्टमेंटमार्फत अधिकाधिक नफा मिळावा म्हणून Podar Education Network प्रत्येक पोदार लर्न स्कूलसाठी एका मेंटॉर स्कूलची नेमणूक करेल, जी एक सक्सेसफुल पोदार इंटरनॅशनल स्कूल असेल. या मेंटॉर स्कूलचे मुख्य उद्देश असेल तुम्हाला शाळेच्या कामकाजात मार्गदर्शन आणि मदत करणे. सहसा हे मेंटॉर स्कूल तुमच्या शाळेपासून 100 किलोमीटरपेक्षा कमी अंतरावर असेल. पोदारसोबत पार्टनरशिप करण्याचे तीन मुख्य पैलू आहेत. पहिला, शैक्षणिक मदत. दुसरा, शिक्षणेतर मदत आणि तिसरा, मार्केटिंग सपोर्ट. पहिला, शैक्षणिक मदत. तुमच्या शाळेतही पोदार इंटरनॅशनल स्कूलसारखाच सिलेबस शिकवला जाणार. तुम्हाला परीक्षेचे पेपर, पाठ्यपुस्तके आणि वेळापत्रकाच्या प्लॅनिंगमध्ये मदत मिळेल. विद्यार्थ्यांच्या परीक्षणासाठी स्टँडर्ड इव्हॅल्युएशन पॅटर्न्स दिले जातील. लायब्ररीसाठी हजारो पुस्तकांची डिटेल्ड लिस्ट दिली जाईल. सर्व विषयांसाठी स्पेशल प्लॅन्स आखण्यात येतील. आपल्या शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पोदार इनोव्हेशन सेंटर टीम आणि मेंटॉर स्कूलद्वारा विशेष ट्रेनिंग देण्यात येईल, जेणेकरून आपल्या शाळेस आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देणे सुलभ जाईल. आपल्या शाळेचे प्रिन्सिपल आणि मेंटॉर स्कूलचे प्रिन्सिपल सातत्याने संपर्कात असतील. दुसरा, शिक्षणेतर मदत. एका शाळेच्या उभारणीमध्ये टेक्निकल, स्ट्रक्चरल आणि लीगल अडथळे येतात. या अडथळ्यांना ओलांडण्यासाठी पोदार एज्युकेशन स्कूल्स एका भक्कम पुलासमान आपल्यासोबत असेल. आपल्या शाळेसाठी राज्य सरकार आणि CBSEकडून मान्यता मिळवण्यासाठी पोदार एज्युकेशन नेटवर्कतर्फे संपूर्ण सहकार्य केले जाईल. याबरोबरच आपल्या शाळेच्या इमारतीचे बांधकाम, शाळेची ब्ल्यूप्रिंट, आर्किटेक्टसोबत मीटिंग्स, कॉन्ट्रॅक्टर, इंटिरियर, फर्निचर, शालेय सामग्री, लेटेस्ट टेक्नॉलॉजीने युक्त असे क्लासरूमसाठी आवश्यक सर्व प्रकारची मदत मिळेल. शाळेच्या बांधकामात लागणाऱ्या रॉ मटेरियलसाठी पोदारशी संलग्न ट्रस्टेड वेंडर सुचवण्यात येतील. सक्षम 24/7 IT support उपलब्ध असेल. विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी स्कूल बसविषयी मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देण्यात येईल. Latest student management system software, fees management system software, transport management service software पुरवण्यात येईल. शाळेचा गणवेश आणि पाठ्यपुस्तकांसाठी ऑनलाईन शॉपिंगची सुविधा उपलब्ध असेल. आपणास आदर्श शिक्षक आणि अन्य आवश्यक स्टाफच्या भरतीसाठी 100% मदत मिळेल. शाळेचा स्तर उंचावण्यासाठी कर्मचाऱ्यांचे नियमित ट्रेनिंग आणि ऑडिट करण्यात येईल. शाळेच्या सुविधांसंबंधी गाईडलाईन्स आणि सुट्ट्यांच्या पॉलिसीमध्ये मार्गदर्शन करण्यात येईल. यासोबतच शाळेच्या सुरळीत संचलनासाठी मार्गदर्शक म्हणून पोदार एज्युकेशन नेटवर्कसोबत मेंटॉर स्कूल तर आहेतच.
तिसरा, मार्केटिंग सपोर्ट. आपल्या शाळेस पोदार लर्न स्कूल हे ट्रेडमार्क नाव आणि लोगो वापरण्याची परवानगी मिळेल. आपल्या शाळेच्या मार्केटिंगचा संपूर्ण भार पोदारच्या खांद्यावर असेल. पोदारतर्फे marketing designs, hoardings, newspaper ads, direction boards, site hoarding आणि बॅनर्स बनवण्यासाठी पूर्ण मदत मिळेल. शाळेची मार्केटिंग कशी असावी यासाठी मार्केटिंग मॅन्युअल दिले जाईल. इतर डिझाईन्ससाठी पोदारची टीम आपल्यासोबत असेल, जसे की स्कूल बस पॅनल्स, भरतीच्या ॲड्स, मार्केटिंग इव्हेंट्सचे फ्लो चार्ट्स, इनोव्हेटिव्ह क्लासरूमसाठी creative designs, ID card designs इत्यादी. पोदार लर्न स्कूल स्थानिक प्रादेशिक विकास आणि सामाजिक प्रतिष्ठेसोबतच समाधानकारक फायनान्शियल रिटर्न्ससुद्धा प्रदान करतं. शाळा एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट असते, तिचं शॉर्ट टर्म आकलन करणं अनुचित ठरेल. आपल्या शाळेची प्राथमिक इन्व्हेस्टमेंट 3 कोटी रुपयांची असेल, ज्यामध्ये शाळेच्या परमिशन्स, इमारतीच्या बांधकामाचा खर्च, फर्निचर, ब्रँड फी, तांत्रिक साहित्य, प्रिन्सिपलचे घर आणि कारचा खर्च समाविष्ट आहे. आमचा अंदाज आहे की 300 विद्यार्थ्यांसोबत पहिल्याच वर्षात तुमची शाळा ब्रेक इव्हन पॉईंटपर्यंत पोहोचू शकते. दरवर्षी विद्यार्थी संख्या वाढून 5 वर्षानंतर शाळेमध्ये 1000हून अधिक विद्यार्थी असतील. पोदारच्या ब्रँडचा दुसरा फायदा असा की स्टुडंट ॲडमिशनसाठी आवश्यक जाहिरातीच्या खर्चात बचत होते, कारण पालकांना आपल्या पाल्यास नव्या शाळेत दाखल करताना जो विश्वास अपेक्षित असतो तो पोदारच्या ब्रँडने परिपूर्ण होतो. या व्यतिरिक्त बांधकामादरम्यान पोदारशी संलग्न विश्वासू वेंडर्स म्हणजेच विक्रेत्यांमुळे कमी दरात हाय क्वालिटी साहित्य उपलब्ध झाल्याने मेंटेनन्सचा खर्चसुद्धा नियंत्रणात राहतो. शिक्षणाच्या अधिकाराअंतर्गत देशातील प्रत्येक मुलास दर्जेदार शिक्षण प्रदान करण्याच्या उद्देशाने पोदार एज्युकेशन नेटवर्कमार्फत पोदार लर्न स्कूल्सची निर्मिती करण्यात आली. आपणही आपला जिल्हा, शहर किंवा गावामध्ये पोदार लर्न स्कूल सुरू करून या क्रांतिकारी मिशनमध्ये सहभागी होऊ शकता आणि समाजामध्ये साक्षरता मूल्यांचे बीज रोवण्यासोबतच एका सन्मानपूर्वक मार्गाने आपल्या संपत्तीमध्ये वाढ करू शकता. आपणास कोणतीही शंका असल्यास www.podarsmarterschools.com या वेबसाईटमार्फत पोदार स्कूल्सच्या टीमशी संपर्क करू शकता किंवा 9930962227 या नंबरवर कॉलही करू शकता. शिक्षणामध्ये गुंतवणूक करा आणि देशाचे भवितव्य घडवण्यात हातभार लावा, केवळ पोद्दारसोबत.